असं म्हणतात की काही ठिकाणी आपण कितीही ठरवलं ना तरी तिथून बोलवणं आल्याशिवाय आपल्याला काही जाता येत नाही. आणि असाच काही अनुभव मला गिरनार यात्रेला सुद्धा आला. तर रामकृष्ण सगळ्यांना, माझं नाव किशोरी. गिरनारला जाण्याचं ठरवताच पुणे वेरावळ एक्सप्रेस ही ट्रेन कल्याणवरून पकडून सगळ्यात अगोदर आम्ही वेरावळला उतरलो. तिथे सोमनाथ महादेवाचं दर्शन घेतलं आणि मग गिरनार दर्शनासाठी जुनागड स्टेशनला पोहोचलो. जुनागडपासून गिरनार बेस म्हणजेच तलहेटीला रिक्षाने जावं लागतं. इथे राहण्यासाठी तसे बरेचसे ऑप्शन आहेत. तुम्ही तुमच्या बजेट अनुसार हॉटेल किंवा भक्तनिवासमध्ये राहू शकता. सर्व काही आवरून आम्ही दुपारी दोन वाजता गिरनार दर्शनासाठी निघालो. आता पहिल्या शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही पायरी मार्ग किंवा रोपवे निवडू शकता. पायरी मार्गाने जाणार असाल तर गुरु शिखरापर्यंत संपूर्ण दहा हजार पायऱ्या चढून जावं लागतं. आम्ही रोपवेचा पर्याय निवडला आणि रोपवेचा नऊ मिनिटाचा खूपच थ्रिलिंग प्रवास करून आम्ही अंबाजी माताच्या शिखरापर्यंत पोहोचलो. आता इथून पुढे गुरु शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी अजूनही पाच हजार पायऱ्या बाकी होत्या. इथल्या लोकल्सद्वारे वयस्कर किंवा विकलांगांसाठी पालखीची सोय सुद्धा केलेली आहे, जे साधारण सात ते बारा हजार रुपयेपर्यंत घेतात. आणि या मार्गावरती काळभैरवनाथ, गोरक्षनाथ आणि गणपतीचं खूपच सुंदर मंदिर लागतं. आणि बघता बघता एकाच तासात आम्ही गुरु शिखराच्या कमानीजवळ पोहोचलो. ही कमान लागली की डाव्या बाजूने वर जायचं. आता ह्या शेवटच्या एक हजार पायऱ्या थोड्या थकवणाऱ्या आहेत, पण वातावरण असं असलं की तेही आरामात पार पडतात. अंबाजी मातापासून दीड तासांचा प्रवास करून आम्ही शेवटी गुरु शिखराजवळ पोहोचलो, जिथे जाण्यासाठी स्वतः दत्तगुरूंचं बोलवणं यावं लागतं. आणि ह्या पौर्णिमेच्या दिवशी आम्हाला ते बोलवणं आलं. दत्तगुरूंच्या पादुका आणि कमंडलू कुंड सोबतच वाटेवर लागणाऱ्या प्रत्येक मंदिरांचं दर्शन घेत आम्ही परतीचा प्रवास हा पायरी मार्गाने केला. गिरनारचा अनुभव खरंच खूप भारी होता. जर तुम्हाला सुद्धा गिरनार दर्शनाला जायचं असेल किंवा ह्या दोन्ही स्थळांचं दर्शन मी दीड दिवसात कसं केलं हे जाणून घ्यायचं असेल तर त्याची संपूर्ण माहिती आणि माझा अनुभव मी माझ्या युट्यूब व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.